जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका चमचमीत रेसिपी सोबत आली आहे. तर सोयाबीनची भाजी ही 50% लोकांना आवडते तर 50% लोकांना आवडत नाही. आणि न आवडण्याचं कारण म्हणजे भाजी केल्यानंतर सोयाबीन असं चिवी लागतं, असं एकदम रबरासारखं, किंवा सोयाबीन भाजीमध्ये वेगळं होतं आणि कांदा टोमॅटो जो टाकतो आपण तो वेगळा होतो, पाणी वेगळं होतं. त्यामुळे बऱ्याच जण सोयाबीनची भाजी खाणं अवॉइड करतात. पण आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला सोयाबीनची भाजी बनवून दाखवणार आहे ना राव, तुम्ही चिकन मटन खायचं विसराल, एवढी भन्नाट भाजी होते. बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि त्यातल्या त्यात खायला खूप छान लागते, दाटसर अशी भाजी. तर चला जास्त काही बोलत नाही, डायरेक्ट तुम्हाला बनवूनच दाखवते. तर मंडळी सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे ना आपलं 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे चांगलं. आता त्याच्यामध्ये काय करायचं, अर्धा चमचा मीठ ॲड करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मी इथे 1 वाटी भरून सोयाबीन घेतलेलं आहे. हे इतकं सोयाबीन ना 3 ते 4 लोकांच्या भाजीसाठी पुरेसं होतं. नॉर्मल आकाराचं सोयाबीन आहे, असं बारीक पण नाही जास्त किंवा मोठंही नाही. तर हे असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपलं जे सोयाबीन आहे ना छान असं भाजीत सॉफ्ट लागतं, अजिबात असं रबरी टेक्स्चर येत नाही त्याला. आणि मीठ टाकल्यामुळे ना चांगली चव देखील येते ह्याला भाजीत. तर हे असं मिक्स करून आता ह्याला आपण ना बाजूला ठेवून देऊया आणि ह्या भाजीसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करूया. तर इथे मी वाटणासाठी काय काय साहित्य घेतले ते आधी तुम्हाला दाखवते. इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, लहान आकाराचे कांदे आहेत. जर मोठ्या आकाराचा कांदा असेल तर एक घेतला तरी इनफ होतो. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, अर्धा चमचा जिरं, कच्चं जिरं आहे, कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आलं, 3 ते 4 हिरवी मिरची तिखटवाले आहेत आणि आपल्या अर्ध्या वाटीतलं सुद्धा अर्ध असं सुकं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं साहित्य तेलावर छान असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं. तर हे सगळं साहित्य भाजण्यासाठी ना मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. ह्याच्यावर तुम्ही कोणतीही भाजी करा किंवा वाटणासाठी काहीही तळलं ना त्याची टेस्ट इतकी भन्नाट लागते ना. नसेल तर आपल्या नॉर्मल कढईत केलं तरी देखील चालेल, असं काही नाही आहे म्हणून आपलं तेवढ्यात तेवढं. मला खूप जास्त आवडतो हा तवा ॲक्च्युली. तर इथे मी सगळ्यात आधी तर कांदा टाकलेला आहे आणि 1 चमचा तेल टाकलेला आहे. तर आता ह्या कांद्याला चांगला ना लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलात, कारण कांदा जर कमी तळला गेला ना तर भाजी गोडसर लागते आणि जर कांदा आपण प्रॉपरली तळला ना तर आपल्या भाजीला तर्री पण छान येते आणि कलर सुद्धा छान येतो, त्यातल्या त्यात त्याचा गोडसरपणा कमी होतो. त्याला तळून घेऊया व्यवस्थित अगदी. तर हे बघा मंडळी, कांदा असा चांगला लालसर कलर येईपर्यंत ना परतून घ्यायचा, जेणेकरून आपल्या भाजी ना गोडसर होत नाही. आता हा कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि ह्याच्यामध्ये अजून 1 चमचाभर तेल टाकायचंय. 1 चमचा अगदी थोडंसं टाकलं तरी देखील चालेल. आणि जे आपण आता सुकं खोबरं घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये टाकायचंय आणि हे सुद्धा मस्त तेलावर परतून घ्यायचंय. सुकं खोबरं तेलात भाजलेलं ना आपल्या भाजीला तर्री खूप छान येते. आणि आता हे खोबरं भाजत असतानाच त्यामध्ये मी ना आपण जे आलं घेतलेलं, लसूण घेतलेला आणि मिरच्या घेतलेल्या ना त्या टाकणार आहे. मिरच्या अशा हाताने जरा तोडून टाकायच्या म्हणजे पटकन तळल्या जातात तेलावर. आणि सगळं साहित्य लालसर कलर येईपर्यंत ना परतून घ्यायचंय. टोमॅटो मी आत्ताच टाकत नाहीये कारण टोमॅटो आत्ता टाकला ना तर आपलं खोबरं तळलं जात नाही. आणि हे साहित्य तळायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा तळत आलंय. हे पण आपण एका ना डिशमध्ये काढून घेऊया. हे पण मस्त तळलंय. आता काय करायचं, आता आपल्याला तेल टाकायची गरज नाही कारण तुम्ही तव्याला बघू शकता तेल आहे थोडंसं. आता एकदम लास्टला आपल्याला टोमॅटो ॲड करायचंय आणि जे जिरं घेतलेलं ते मी त्या साहित्यासोबत जिरं टाकलं नाही कारण ना करपलं जातं जिरं पटकन. सो मी आता टोमॅटोसोबत जिरं आणि जी बाकीची कोथिंबीर होती ना ती टाकली आहे. टोमॅटो तुम्ही कच्चा टाकला तरी देखील चालेल, पण मी आता गॅस बंद करून घेतलाय. आणि आपल्या जे तव्याला थोडंफार तेल असतं ना त्याच्यातच कोथिंबीर आणि टोमॅटो परतून घेतेय. तेल वाया नको जायला राव. तर हे सुद्धा असं एखाद मिनिटभर परतायचं, जास्त काही भाजायची गरज नाहीये. आणि आता हे सुद्धा एका ताटात आपल्याला काढून घ्यायचंय. आता हे थंड करून घेऊया 5 मिनिट आणि मग वाटण कसं करायचं सांगते. तर आपण वाटणाचे जे साहित्य भाजलंय ना ते एक बाजूला थंड करत ठेवलंय. 5 ते 10 मिनिटं थंड करून घ्यायचं, गरम वाटायचं नाही अजिबात. सो आता आपण ना हे जे सोयाबीन पाण्यात भिजत घातलेले बघू शकता कसे टम्म फुगलेत, सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलंय त्याने. आता काय करायचं, पूर्ण तुमची जितकी ताकद आहे ना तितक्या ताकदीने ह्या सोयाबीनमधलं पाणी असं निथळून घ्यायचंय आपल्याला. थोडंही पाणी राहता कामा नये. बरेच जण सांगतात की सोयाबीनची भाजी चांगलीच लागत नाही, कितीही मसाले टाका, कसंही वाटण करा, अशी भाजी पानचट लागते. त्याचं कारण हेच सगळ्यात मोठं तर की सोयाबीनमध्ये जे पाणी ॲब्झॉर्ब केलेलं असतं ना आपण ते प्रॉपर निथळून नाही घेतलं ना तर ती भाजी पानचट होते एकदम, चव नाही लागत. हे बघा सगळं पाणी असं निथळून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे सोयाबीन. हे बघा जितकं पण पाणी आहे ना असं एक दोन वेळा एक दोन वेळा प्रेस करून काढून घ्यायचं, थोडंही पाणी राहता कामा नये. आपण बाकीच्यांचं सुद्धा सगळं असं पाणी काढून घेऊया. हे बघा, हे बघा अजिबात त्याच्यात पाणी राहता कामा नये, असं प्रॉपर निथळून काढायचं आहे आपल्याला. हे बघा बघू शकता असं सगळं. हे बघा सोयाबीनमधलं पाणी सुद्धा काढून झालंय आणि आपण जे साहित्य भाजून घेतलेलं ना कांदा टोमॅटो ते सुद्धा थंड झालंय. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला आणि सगळ्यात आधी त्या ह्याच्यामध्ये ना काय आपल्याला जे खोबरं आपण भाजून घेतलेलं ना, खोबरं, लसूण, अद्रक, मिरची ते सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचंय.
खोबरं आधी वाटून घ्यायचं, जेणेकरून आपले जे वाटण आहे ना ते प्रॉपर एकजीव होतं. नाहीतर सगळं एकत्र टाकलं ना की खोबऱ्याचे असे तुकडे तुकडे राहिले जातात. सो आपण हे सगळं आधी वाटून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने ना एकदा फिरवून घ्यायचंय, तर मस्त असं बारीक होतं एकदम खोबरं. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा ॲड करायचा आहे, जो आपण छान तेलावर परतून घेतलेला. आणि आता कांद्यासोबतच ह्याच्यामध्ये ना जे टोमॅटो आणि कोथिंबीर तळून घेतलेली ना तेलावर परतलेली, ती सुद्धा ॲड करायची आपल्याला. आणि पाणी थोडं थोडं टाकून ना छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी ना छान होते एकदम. तर हे बघा, छान असं आपलं वाटण तयार आहे, बघू शकता तुम्ही. मी अर्धी वाटी पाणी ॲड करून वाटण असं ना छान स्मूथ पेस्ट करून घेतली आहे. सोयाबीनमधलं सुद्धा पाणी काढलंय. आता पटकन अशी चमचमीत भाजी करूया ह्याची. तर आता भाजीसाठी ना मी ज्याच्यामध्ये वाटण केलेलं ना तोच तवा घेतलेला आहे. तवा कमी आणि कढई जास्त आहे, सो ह्याच्यामध्ये 2-3-4 माणसांची भाजी आरामात होऊन जाते. सो इथे मी आता 2 ते 3 चमचे तेल ॲड केलेले आहे. तेल चांगलं कडकडून तापलं की त्यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडू द्यायची कधी पण भाजीमध्ये, छान तडका बसतो मग भाजीला. ही बघा, मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आपल्याला. दोन्हीही मस्त फुलू द्यायचं आहे. आणि आता आपण जे वाटण करून घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि आता गॅस बारीक करायचा आहे. ओके, सगळं वाटण असं हाताने पुसून व्यवस्थित टाकायचं आहे. उरलेलं आहे त्याच्यात आपण नंतर पाणी टाकून ॲड करूया गरम. आता हे वाटण टाकलं की गॅस बारीक करायचा आणि मसाले ॲड करून घ्यायचे. तर हे वाटण ना पटकन असं लागलं जातं, तर त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस इथे बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, हाय करायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये खोबरं आहे आणि आपण वाटण करताना पाण्याचा वापर देखील केला आहे. सो हे चिटकतं पटकन. हे बघा, एकदा वाटण असं मिक्स केलं की आता त्यामध्ये सगळे मसाले ॲड करूया. एक एक टाकत गेलं की वाटण करपलं जातं, त्यामुळे मी सगळे मसाले काढून घेतलेत. काय काय घेतले तुम्हाला सांगते. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि मी इथे चिकन मसाला घेतला 1 चमचा. भाजीला टेस्ट खूप छान येते. मीठ चवीनुसार, अर्धा चमचा मिरची पावडर, फक्त कलर येण्यासाठी, नाही टाकली तरी देखील चालेल, आणि 1 चमचा धना पावडर घेतली. सो सगळे मसाले एकत्रच ह्याच्यामध्ये टाकायचे. अजूनही गॅस बारीकच आहे आणि हे मसाल्यासकट हे वाटण व्यवस्थित परतायचं आहे. ह्या भाजीत ना चिकन मसाला, मटन मसाला कोणताही टाकला ना इतकी भारी चव लागते ना राव. मी नेहमी टाकते चिकन मसाला या भाजीला. हे बघा, आता बारीक गॅसवरच ह्या वाटणाला चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे छान, जेणेकरून आपल्या भाजीला तर्री मस्त येते.
तर बघू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलर देखील चेंज झालाय. आणि कधीही मंडळी जेव्हा तुम्ही वाटण तळता ना तेव्हा बारीकच गॅस ठेवायचा. 2च्या जागी <laughs> 5 मिनिटं लागली ना तरी देखील चालेल. हे बघा आता फ्लेम हाय करायची आपल्याला. आणि ज्या भांड्यात वाटण करून घेतलेलं त्याच्यातच मी पाणी घेतलंय ग्लास भरून. कोमट पाणी घ्यायचं आहे इथे, जसं की मी नेहमी सांगते कोमट पाणी घ्यायचं, जेणेकरून आपल्या ना भाजीला तर्री छान येते आणि चव देखील मस्त लागते. तर ज्या भांड्यात वाटण केलेलं त्याच्यातच मी हे पाणी टाकून आता ते ॲड केलंय. व्यवस्थित असं मिक्स करायचं सगळं. हे बघा, आणि त्याला ना उकळी काढून घ्यायची 4 ते 5 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवून मस्त हे सारण पाण्यासोबत शिजू द्यायचं आहे आपल्याला आणि मग सोयाबीन ॲड करायचं आहे. तर हे बघा बघू शकता छान असं आपण हे 4 ते 5 मिनिटं ना उकळून घेतलेलं आहे आणि बघू शकता सुगंध इतका छान सुटला आणि तर्री देखील यायला लागली ह्याला. आता काय करायचं, आपण जे सोयाबीन घेतलेले ना हे बघा पाणी काढून ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि बऱ्याच लोकांना कळत नाही मंडळी, त्या दिवशी माझ्या एका मैत्रिणीचा मेसेज आलेला, अगं तुम्ही सोयाबीन बनवता खरं पण ते शिजलंय की नाही हे कसं कळतं? सो ते तुम्हाला देखील कळत नसेल तर ते सांगते मी तुम्हाला. हे बघा आता आपण भाजीच्या स्टार्टिंगला जेव्हा सोयाबीन टाकतो तेव्हा ते तरंगतंय राईट भाजीच्या वरती, पण जसं जसं हे शिजतं ना ते भाजी म्हणजे आपल्या ना जे कढई आहे त्याच्या तळाला जाऊन बसतं. सो तेव्हा समजून जायचं की आपलं सोयाबीन प्रॉपरली कुक आहे. तर आता हे आपण सोयाबीन टाकलंय ना, आता काय करायचं ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अजून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर मंडळी हे बघा बघू शकता, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं भाजी जशी शिजत येते ना आपली तशी सोयाबीन तळाशी जाऊन बसतात, तुम्हाला एकही सोयाबीन वरती दिसणार नाही. हेच इंडिकेशन असतं की आपल्या सोयाबीनने सगळा रस्सा ॲब्झॉर्ब केलाय आणि आपली भाजी तयार आहे. हे बघा छान अशी, मला ना जास्त पातळही नको हवी होती किंवा जास्त घट्टही नाही, मीडियम असं थोडंसं रस्सा. हे बघा कसला दाटसर रस्सा झालाय राव आणि सुगंध जो सुटलाय ना मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, इतका भारी. आणि तर्री पण अशी ना, आता बारीक गॅसवर ठेवलं ना अजून थोड्या वेळ की तर्री देखील मस्त येते ह्याला. आता काय करायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची भरपूर अशी. हे बघा, आणि चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता तुम्ही, इवन ब्रेड पावासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर ना आपण आता ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया एका. गॅस बंद करूया व्यवस्थित. तर मंडळी भाजी ना दिसायला जितकी सुंदर दिसते ना तितकीच खायला सुद्धा भन्नाट लागते राव. तर खरंच तुम्ही घरी ना ह्या पद्धतीने एकदा करून बघाल ना बाकीच्या सगळ्या पद्धती विसरून जाल. आणि ग्रेव्ही बघा ना इतकी छान झाली आहे ना, कुठे आपण असं चिकन मटन खातोय की काय असा फील येतोय. फक्त सोयाबीन आहे त्या जागी आणि सोयाबीन सुद्धा छान असं मऊ लुसलुशीत लागतं, असं रबरासारखं अजिबात लागणार नाही तुम्हाला. आणि ग्रेव्ही बघा ना असली भारी दिसायला लागली आहे राव, हे बघा. आणि छान असा दाटसर रस्सा झालेला आहे आपण जे वाटण केलं त्यामुळे. तर खरंच घरी ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कसं झालेलं मला कमेंट करून कळवा.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.